आपण बघत आहात D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
संस्था दैवत मानून श्री लोंढे यांनी अतिशय प्रामाणिकपणे व आदर्श दर्शवत काम केले आहे. मध्यवर्ती कार्यालयात काम करण्याची संधी त्यांना मिळाली व त्या संधीचे त्यांनी सोने केले. शिक्षक, शिक्षकेतर सेवक यांचे प्रश्न हाताळण्याचे व सोडवण्याचे अतिशय जिकरीचे काम त्यांनी केले आहे. काम करीत असताना त्यांनी पारदर्शकता व गोपनीयता पाळली. श्री लोंढे यांनी अतिशय चांगले काम केले असून त्यांच्या कामाचा इतर सेवकांनी आदर्श घ्यावा असे आवाहन मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी केले. मनेगाव येथील नूतन जवाहर विद्यालयाचे वरिष्ठ लिपिक दत्तात्रय लोंढे यांच्या सेवापूर्ती कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. ॲडव्होकेट ठाकरे पुढे म्हणाले की संस्थेच्या संख्यात्मक व गुणात्मक विकासात संस्थेच्या कार्यकारी मंडळाबरोबरच संस्थेचे सभासद, हितचिंतक, देणगीदार तसेच सेवकांचाही मोठा योगदान आहे. त्यामुळे संस्था आज प्रगतीपथावर आहे व यापुढे राहणार आहे. श्री लोंढे हे बत्तीस वर्षाच्या प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त झाले असून त्यांचा सेवापूर्तीचा सोहळा मातोश्री नर्मदा लॉन्स सिन्नर या ठिकाणी उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठा विद्या प्रसार समाज संस्थेचे तालुका संचालक कृष्णाजी भगत होते. व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून मराठा विद्या प्रसार समाज संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले, उपाध्यक्ष विश्वासराव मोरे, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपसभापती देवराम मोगल, चिटणीस दिलीप दळवी, संचालक ॲडव्होकेट संदीप गुळवे, डॉक्टर सयाजीराव गायकवाड, विजय पगार, रमेश पिंगळे, ॲडव्होकेट रमेशचंद्र बच्छाव, नंदकुमार बनकर, प्रवीण नाना जाधव, शिवाजी गडाख, शालनताई सोनवणे, माजी संचालक हेमंत नाना वाजे, संस्थेचे सेवक संचालक doctor Sanjay Shinde, C T Shinde, संस्थेचे माध्यमिक विभागाचे शिक्षण अधिकारी डॉक्टर भास्करराव डोके, डॉक्टर कैलास शिंदे, श्रीमंत पतसंस्थेचे चेअरमन नारायण वाजे, शालेय समितीचे अध्यक्ष नितीन शिंदे आदी मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सीमा हांडगे यांनी केले. सत्कारार्थी लोंढे यांचा परिचय उपशिक्षिका वृषाली खताळ यांनी करून दिला. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी उपसभापती मोगल डॉक्टर एस के शिंदे, कवी माणिकराव गोडसे, सागर गुजर, वैभव लोंढे, विजया लोंढे आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. सत्कार मूर्ती दत्तात्रय व सौ विजया लोंढे यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना श्री लोंढे म्हणाले की कर्मवीरांच्या कार्यापासून प्रेरणा घेऊन सदैव संस्थेसाठी काम केले. आईच्या संस्काराची शिदोरी माझ्या बरोबर होती, त्यामुळेच मला काम करणे सोपे गेले. मला माझ्या सहकाऱ्यांनी खूप सहकार्य केले, त्यामुळेच मी चांगले काम करू शकलो. तसेच जीवनातील विविध कठीण प्रसंग सांगताना श्री लोंढे यांना गहिवरून आले. अध्यक्षीय भाषणात कृष्णाजी भगत म्हणाले, श्री लोंढे यांनी शिस्त, गुणवत्ता व पारदर्शकता या त्रिसूत्रीचा वापर करून कामकाज केले. पदाचा अभिमान वाटावा असा ठसा त्यांनी आपल्या कामाचा उमटवला आहे. त्यामुळे हे संस्थाचालक प्रियही सेवक होते.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालक सुनील खैरनार व वैशाली वाजे यांनी केले, तर आभार प्रदर्शन मराठा विद्याप्रसार संस्था उपाध्यक्ष विश्वास मोरे यांनी केले. कार्यक्रमास आजी माजी मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर सेवक, मित्र परिवार व नातेवाईक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शिक्षक, शिक्षकेतर सेवक व मित्र परिवार यांनी परिश्रम घेतले. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सोमनाथ गिरी, सिन्नर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.